शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार भास्कर जाधव पक्षात नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यामुळे भास्कर जाधवही ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं बोललं जात आहे. चिपळूणमध्ये उद्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जाधव आपली भूमिका मांडणार आहेत. आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेल्याची कार्यकर्त्यांना लिहिलेल्या संदेशात त्यांनी भावना व्यक्त केली आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे अपडेट्स घेऊयात. कृष्णात, भास्कर जाधव आता ठाकरे गटातही नाराज असल्याचं कळतंय.
शिवसेना नेते भास्कर जाधव यांनी उद्या कार्यकर्त्यांसोबत एक मेळावा आयोजित करण्यात आला आहे किंवा आपले कार्यकर्ते असणार आहेत आणि त्यामध्ये मला काही बोलायचं आहे या संदेशाखाली त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना मेसेज पाठवलेला आहे. त्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे की माझ्यासोबत विश्वासघाती राजकारण खेळायचं आहे, माझ्या मनातली काही खंत जी आहे ती बोलून दाखवायची आहे. त्यामुळं नक्कीच भास्कर जाधव हे गेल्या काही दिवसांपासून पक्षात नाराज असल्याची चर्चा होती आणि ती देखील आता समोर आलेली आहे की आणि उद्या ते आपली भूमिका या संदर्भात पक्षासंदर्भात मांडणार आहेत. उद्याच्या चिपळूण इथं होणाऱ्या मेळाव्यात ते आपल्या कार्यकर्त्यांसमोर भूमिका मांडणार आहेत.
ठीक,
नेमके कोणत्या कारणास्तव नाराज आहेत आणि आपल्या मनातील खदखद या मेळाव्यात ते बोलून दाखवणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडून निलेश राणे यांच्यासोबत झालेल्या वादानंतर नेतृत्वानं दखल घेतली नसल्याची एक चर्चा जी आहे आणि त्यामागचं नाराजीचं कारण देखील ते आहे.
ठीक ठीक. कृष्णात, कदाचित हीच खंत असेल, त्यामुळेच भास्कर जाधव नाराज असू शकतात. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.